veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव मतदारसंघातील 18,000 महिलांनी बांधल्या आमदार प्रताप अडसड यांना राख्या. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तीन तालुक्यातील आयोजित रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी राख्या बांधल्या. सालोड, मंगरूळ, चव्हाळा, धानोरा, गुरव, लोणी टाक, शेलुगुंड, पापळ, माहुली चोर, सातगाव, नांदगाव खंडेश्वर, सातेफळ, राजुरा, घुईखेड, आमला, विश्वेश्वर, पळसखेड, मांजरखेड, कसबा, देवगाव, तळेगाव, दशासर, शेजूरजना खुर्द येथील सर्कलमधील रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना राख्या बांधल्या. या कार्यक्रमाला तिन्ही तालुक्यातील भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगिनींनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार अडसड यांचे दोन्ही हात राखींनी भरून गेले होते. राखी बांधणाऱ्या भगिनी या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील होत्या. शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना मोठा आधार दिला. रक्षाबंधनानिमित्त महिला भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझ्या जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. भगिनींनी बांधलेल्या राखीच्या प्रेमाची आणि विश्वासाची जाण ठेवून उत्साहानं, जबाबदारीनं आणि आणखी जोमानं समाजसेवा करण्यासाठी ऊर्जा मला मिळाली आहे. हा रेशमी ऋणानुबंध आयुष्यभर अतूट राहील. हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील, अशी ग्वाही आमदार प्रताप अडसड यांनी दिली आहे.